नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज आपण 6 महिन्याच्या पुढच्या बाळाला मखाण्यापासून किती छान असा आहार देऊ शकतो ते बघणार आहोत. आज आपण जी ही मखाण्यापासून बनलेली हाय प्रोटीन पावडर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी उपयोगी असणार आहे. चला तर मग बनवूयात. आता सर्वात आधी आपल्याला कढई गॅसवर ठेवून कढई तापवून घ्यायची आहे. कढई एकदम आपल्याला गरम करायची नाही आहे, मीडियमच ठेवायची आहे, करून आपण यात मखाणे टाकल्यावर जळणार नाही. चला आता मीडियम आपली कढई तापलेली आहे. आता आपण मखाणे टाकून ते भाजून घेऊयात. तोपर्यंत मखाणे आपले चांगले क्रंची होत नाही तोपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. जसे हलकेसे मखाणे गरम झाले यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर त्याला सर्व मखाण्यांना पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत मखाणे छान असे क्रिस्पी होत नाही तोपर्यंत भाजून घेऊ. मखाण्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मॅग्नेशियम, पोटॅशियम, प्रोटीन्स, फॉस्फरस आणि कॅल्शियम हे पौष्टिक घटक असतात. मखाणाला ना मराठीमध्ये कमळाचं बी असं म्हटलं जातं, पण मखाणा हा शब्द मराठीच वाटतो आणि म्हणायलाही सोपा वाटतो, त्यामुळे सर्वजण मखाणाच याला म्हणतात. ज्या लोकांना अशी मधून मधून छोटी छोटी भूक किंवा अशी सारखी सारखी भूक लागत असते छोटी छोटी, त्यांच्यासाठी हा मखाणा खूप उपयुक्त आहे आणि याच्या शरीरावर कुठलेही दुष्परिणाम होत नसतात. मखाणे भाजून झालेले आहेत, मी एकदा चेक करून घेते. थोडे तुटायला जरा हार्ड जात आहेत, त्यामुळे अजून 5 मिनिटं मी याला थोडेसे भाजून घेते. मिनिटं अजून भाजल्यानंतर मखाणे चांगले क्रंची झालेले आहेत. बघा किती असे लगेच असे तुटतायत. अशा प्रकारचे मखाणे आपले हे झाले पाहिजे. आता गॅस बंद करून मी मखाणे काढून घेते. त्यानंतर यामध्ये ह्या रोस्टेड डाळ्या घालायच्या आहेत. डाळ्या ह्या आधीच भाजलेल्या असतात, पण आपण परत याला कढाईमध्ये थोडे चटके लावतोपर्यंत भाजून घेऊ, म्हणजे जेणेकरून याची पावडर लवकर तयार होईल. आता आपल्या डाळ्या चांगल्या भाजून झालेल्या आहेत, त्याला चटके बसलेले आहेत. आता डाळ्या काढून मी यामध्ये खारीक घालत आहे. खारीक मी यासाठी भाजून घेते आहे कारण खारीकीमध्ये ना थोडं मॉइश्चर असतं, त्यामुळे हे याला थोडं गरम केल्याने याचं मॉइश्चर सुकून जाईल आणि ह्या खारीक ज्या आहेत त्या थोड्या क्रंची होतील, म्हणजे याची पावडर करण्यास आपल्याला सोपं जाईल. खारीकमध्ये व्हिटॅमिन B1, B2, B3, B5 आणि मोठ्या प्रमाणात फायबर असतो, त्यामुळे याने आपली पचनशक्ती सुधारते. ज्या महिला डिलिव्हरी झालेल्या आहेत त्यांना सुद्धा खारीक खाण्यास खूप उपयुक्त आहे, त्यांना सुद्धा ही पावडर दिली तरी चालते. याने आपलं वजनही वाढत नाही, शरीरामध्ये खारीक ही लोहाचा पुरवठा करत असते. असे भरपूर सारे फायदे खारीकचे आहे. आता आपली खारीक चांगली भाजून झालेली आहे. यानंतर मी हे रोस्टेड जे फुटाणे आहेत ते सुद्धा भाजून घेते आहे.
जेणेकरून यातलं मॉइश्चर कमी होऊन आपल्याला पावडर करण्यास सोपं जाईल. त्यानंतर आपल्याकडे जे ड्रायफ्रुट्स अवेलेबल असतील ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत, कारण यातलं थोडं काही पाण्याचं प्रमाण असेल, मॉइश्चर असेल तर ते सुकून पावडर करण्यास सोपं जाईल. त्यामुळे मी सगळे जे पदार्थ आहेत जे पावडरमध्ये टाकणार आहेत ते सर्व घटक हे भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून हे भाजून घेते. ड्रायफ्रुट्स खाण्याचे जे फायदे आहेत ते सर्वांना तर माहीतच आहे. ड्रायफ्रुट्स आपले आता चांगले भाजले गेलेले आहेत, याला छान असे चटके पण बसलेले आहेत. आता मी याला काढून घेते. आता अशा प्रकारे मी हे सर्व साहित्य ताटलीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याला थंड होईस तोपर्यंत आपल्याला राहू द्यायचं आहे. सर्व साहित्य थंड झाल्यानंतर याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी सर्वात आधी मखाण्यांची पेस्ट करून घेते. उच्च रक्तदाबाची समस्या आहे त्यांना मखाण्यांपासून आराम मिळतो, हाडं मजबूत होतात, रक्ताची कमतरता यामुळे भासत नाही आणि जे मधुमेहाचे जे पेशंट आहेत त्यांना सुद्धा हे मखाणे फार उपयुक्त असतात. मखाण्याची छान अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. आता हिला एका बारीक चाळणीने गाळून घ्यायचं. 6 महिन्याच्या पुढील बाळाला तुम्ही ही दुधामध्ये पावडर कालवून देऊ शकतात. सर्व पावडर ही आता गाळून झालेली आहे आणि शेवटी ज्या ह्यावरती जाड जाड ज्या कण्या उरलेल्या आहे मखाण्यांच्या त्याच्यासोबत आता हे सर्व ड्रायफ्रुट्स मी टाकून घेते आणि याची सुद्धा बारीक अशी पावडर तयार करून घेते. पावडर झाली की हिला सुद्धा त्याच चाळणीने चाळून घेते. मखाण्याच्या पावडरमध्येच हिला आपल्याला गाळून घ्यायची आहे. सर्व पावडर छान मस्त अशी गाळून घ्यायची आणि ज्या उरलेल्या कणा असतील त्या परत मिक्सरमध्ये फिरवून त्याचीही परत ह्या प्रकारे चाळून घ्यायचं आहे पावडरला. सर्व पावडर चांगली चाळून झाल्यानंतर हिला मिक्स करून घ्यायची आणि एका हवाबंद काचेच्या बाउलमध्ये ठेवून द्यायची. पावडर तुम्ही रोज सकाळी 1 कप दुधामध्ये 2 चमचे टाकून घेऊ शकता. पावडर दुधामध्ये घेत असताना दूध गरम पाहिजे, नाहीतर थंड दुधात जर घेतली तर ह्या पावडरच्या शक्यतो गुठळ्या होण्याची शक्यता असते, कारण यामध्ये मखाण्याचे आहे त्यामुळे त्या गुठळ्या होतात. त्यामुळे शक्यतो ही पावडर गरम दुधात मिसळायची आणि कोमट होऊ द्यायचं आणि मग नंतर दूध घेऊ शकता. मला मी दाखवलेली ही हाय प्रोटीन मिल्क पावडर किंवा एनर्जी मिल्क ड्रिंक कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनपर्यंत माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.